आज पहिल्यांदाच आपलं
K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेमध्ये दररोज आम्हाला वेगवेगळे अनुभव पाहायला भेटतात आणि खरं तर शेतकऱ्यांना एक दिलासा मिळत असताना शेतकऱ्यांची मानसिकता तयार होते की मार्केटला जायचं तर माल विकायचा तर डाळिंब यार्ड पुणे के डी चौधरीलाच विकायचा, परंतु इथं येतोपर्यंत बऱ्याचशा अडचणीला पार करत शेतकरी हा इथपर्यंत पोहोचत असतो आणि मग त्या शेतकऱ्याला काय अडचणीच्या प्रसंगाला सामोरं गेलेल्या ते आहेत तर त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. तुम्ही आज पहिल्यांदाच या ठिकाणी आला, तुमचा अनुभव काय होता?
आज पहिल्यांदाच आलो होतो. आपलं यूट्यूब चॅनल चार पाच महिन्यापासून पाहतोय आम्ही, नवीन सबस्क्रायबर आपल्या यूट्यूब चॅनलचे.
तुमचं नाव सांगा, संपूर्ण गाव सांगा.
माझं पूर्ण नाव नागेश निकम, मी मोहोळ तालुक्यातील हिवरे या गावचा आहे. तर पहिल्यांदाच आपल्या इथं डाळिंब घेऊन येत असताना गाडीवाल्याला सांगितलं होतं की इकडंच माल घेऊन जायचं. त्याच्यामध्ये पण एक दोन ठिकाणी लिकेजेस आले की तिकडे घेऊन जाऊ नका माल, पैसे वगैरे असू देत, काय अडचण नाही म्हणलं. नाही बघा तुम्ही टाकून असं तसं म्हणले. म्हणलं, ठीक आहे, काय अडचण नाही, तिथंच न्यायचं आहे म्हणलं माल. त्या हिशोबाने आम्ही इकडे गाडी घेऊन आलो. हो
पण इथे येत असताना तुमचा अनुभव काय राहिला? आता इथल्या ह्याच्या अगोदर तुम्ही अनेक मार्केट पाहिले असेल सोलापूर जिल्ह्यात तुम्ही किंवा जागेवर दिली असेल, इथला अनुभव काय राहिला?
हो हो पाहिलं. हो हो येस येस. दसऱ्याच्या दिवशी मी सोलापूर मार्केटला गेलो होतो, कारण तिथं शेतकऱ्यांना त्या कॅरेटच्या शेजा समोरच उभं राहावं लागतं. तिथं म्हणजे तिथं काही लिकेजेसचे चान्सेस खूप आहेत जर हे झालं तरी. पण इथं तसं काही वाटलं नाही मला. मी समोर माल टाकला आणि झोपायला गेलो वरती, तिथलं सगळं सिस्टीम बघून, आणि सकाळी उठल्यानंतर तर सगळं रेडी झाला होता माल वगैरे सगळं. त्यामुळे इथं तसं काही नाही, एकदम व्यवस्थित आहे सर्व गोष्टी. सिस्टीम एकदम कुठल्याही प्रकारची बायपास सिस्टीम नाही, सर्व सिस्टमॅटिक काम आहे.
पण गाडीवाले गाडीवाल्यांनी के डी चौधरींना नकार देण्याचं कारण काय झालं?
अं, त्यांचं असतील काही, त्यांच्या मनामध्ये काही असतील, त्यांचं जे काही
पण माझं म्हणणं तेच आहे की के डी चौधरींकडे येताना त्यांचं नुकसान होते थोडंसं,
हो असू शकतंय, त्यांचं काय सांगता येणार नाही, कारण तो तो अननोनच पर्सन होता, तो बोललेला मला.
मग त्यांना नाही ठीक आहे ना, मग त्यासाठी मी शेतकरी बांधवांना काय सांगतो, इथं जर येऊन वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये किलोचा फायदा होतोय, कॅरेटला चारशे पाचशे रुपये वाढतायत, तर मग अशा गाडीवाल्यांना जर बाहेर काही मोबदला मिळत असेल तर पाच दहा रुपयाची वाढ आपण जर केली तर कॅरेटला दोनशे चारशे रुपये तुमची इथं वाढतायत.
हो हो
हे शेतकरी बोलून दाखवतायत, हे मी बोलत नाही.
हो हो
शेठ आम्ही जागेपेक्षा इथं आलो, आम्हाला चारशे रुपयाची वाढ झाली, किंवा इतर आडत्याकडे गेलो त्याच्यापेक्षा दहा वीस रुपये वाढले. हे होत असताना आता आपण शेतकऱ्यांना एक मदतीचा हात म्हणून पंचवीस रुपये कॅरेटला परतावा देतोय, तर तुम्ही दोन पाच रुपयाचा कुठंतरी त्याचा आशेचा कुठंतरी भाग असेल तर त्याला थोडंसं आपण त्याचं मन मोकळं केलं पाहिजे.
हा, ही शॉकिंग गोष्ट आहे सर्वच म्हणजे आडतदारांसाठी की K D Choudhary या उद्योग समूहानं पंचवीस रुपये पर कॅरेट मागं शेतकऱ्यांना एक मदतीचा हात म्हणून दिला आहे. असं सर्वांनी करायला हवं होतं, पण असो, काही सगळेच हिरे घडत नसतात, काही हिरे असतात, ते हिऱ्यासारखंच काम करत राहतात. पंचवीस रुपये हा खूप मोठी मदत आहे शेतकऱ्यांना. जसं मला सोलापूरला मी डाळिंब घेऊन तेवढ्याच किमतीमध्ये मला इथं इथं पण माझा माझा सोलापूर पुन्हा पोहोचलेला आहे.
तिथनं भाडं किती होतं तुम्हाला?
तिथून पस्तीस रुपये होतं आणि मला इथं पण पस्तीस रुपये लागू होत आहे.
म्हणजे जे सोलापूरला जाताना पस्तीस रुपये होतं ते पुण्याला येताना पस्तीसच लागले.
पस्तीस रुपये लागला आता या पंचवीस रुपयाच्या मदतीमुळे.
त्याच्यामुळं त्यांना एक शॉकिंग आहे ही गोष्ट की मला असं वाटतं की सर्वांनी माल पुण्यालाच आणला पाहिजे. तोच माल माझा, तोच क्वालिटीचा माल सोलापूरला पण मी दसऱ्या दिवशी नेला होता बावीस सॅम्पलसाठी. मला मला मी नवीनच आहे, मला काही अगोदर माहीत नव्हतं, पण तरी पण सरांचं यूट्यूब चॅनल पाहून इकडे माल आणला होता मी. तर साधारणतः वीस ते बावीस रुपये किलो मागं इन्क्रीज झालेला आहे.
एवढेच वाढलं.
हां,
कसं आहे, सगळीच मार्केट आपण कुठल्या शहराचं नाव घेऊन त्या शहरातली सगळेच खराब असतात असं मी म्हणणार नाही, परंतु परिस्थिती अशी आहे की आपल्या मालाचं योग्य मूल्यमापन, वेग दुसऱ्याचा माल कसा गेला, माझा कसा गेला आणि कमी गेला तर का गेला हे पाहायला मिळलं पाहिजे.
हो हो,
आणि आपल्याला चार रुपये जर वाढ झाली तर तुम्ही इतक्या लांब येणार आहात.
बरोबर.
तर अशा परिस्थितीमध्ये जर शेतकरी इथपर्यंत पोहोचतोय आणि एक आशेचा किरण पाहतोय, आज सणासुदीचे दिवस आहेत, काल तुम्ही लक्ष्मीपूजन असताना सुद्धा लक्ष्मी पूजायचं सोडून तुम्ही इथं आलाय लक्ष्मी घेण्यासाठी आणि आज लक्ष्मी चांगल्या पद्धतीने घेऊन चाललेला आहे.
हो हो हो, माल करतो. हो हो
हा एक मोठा आनंद आहे, कारण आज नवीन वर्ष होतंय आणि आपल्या चेहऱ्यावरती हास्य पाहायला भेटतंय आणि खरं तर हे हास्य कुठं पैसे देऊन पाहायला भेटत नाही, पण आपल्या मेहनतीच्या कुठं कष्टाच्या फळाला चांगला न्याय मिळाला आणि तो न्याय मिळाल्याच्या नंतर तो जो चेहऱ्यावरचा आनंद, खरं तर बाबांचा चेहरा जर तो पाहिला तर एक आनंद ओसडून वाहतोय आणि खऱ्या अर्थानं आज दिवाळी साजरी झाल्यासारखी वाटते.
हो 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 हो, हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
नाही, पण मागितला होता त्या दरापेक्षा माझा इथे भारी झाला.
हा मग
तिथनं असं एवढा माझा माल खाली तर एक दोन टन तरी गाळा असेल, पण माझा अंदाज होता की आपले एवढे पैसे होते म्हणून.
हा हा
आणि त्यांनी मागितला होता काहीतरी नव्वद रुपयांनी मागितला की नुसता मोठा माल, म्हणजे चांगलाच माल.
हा
माझा आज ती केर सुद्धा माझा त्या बापात बसून गेला, माझा तेवढं पैसे झाला. पण त्यांनी किती आठशे पाचशे नाही तर चारशे कुठे आला असता, बाकीचं मला माझा तिथंच गाळा असता. ते मला हा ते मागं मला दहा वीस रुपये द्यावं लागतं.
रिजेक्शन करा.
ते आज माझी सरासरी इथं बातशे किती पडली असेल. ही माझी मला जाणवलं.
नाही, मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एवढं सांगू शकेन की आडत कशी असावी हे असं एक असं अतिशय उत्तम उदाहरण फक्त K D Choudhary Pune आहे. म्हणजे त्यांचा उद्योग समूह सर्वच ठिकाणचा असेल आणि ह्याच्यावरनं सर्व दिसते, यांची सिस्टीम आणि त्यांची कार्य काम करण्याची पद्धत सर्वांनाच आवडेल, आवडत असणार असावी, पण त्यासाठी काही लोकांचा पण काही सपोर्ट लागेल त्यांना की या, या ठिकाणी जे ज्यांनी पाहिले डोळ्यानं ते इथंच माल आणणार त्यांनी, एवढं मी शुअरिटी सांगू शकतो.
नाही, पहिली गोष्ट निकम साहेब, खऱ्या अर्थानं मी जर गाडीवाल्यांना कमिशन देत बसलो असतो माझ्याकडे ठेवायला जागा राहिली असती, नक्कीच राहिली असती.
हो हो,
पण मला त्या माध्यमातून माल बोलवायचाच नाहीये. जे काय फायदा करायचा मला डायरेक्ट शेतकऱ्याचा करायचा आहे. आणि शेतकरी जर उद्या एक विश्वासाला पात्र झाला तर समज आजोबा आला, त्याचा मुलगा आला, नातू आला, अशा तीन तीन पिढ्याची लोक मी पन्नास वर्षात आमच्या फर्ममध्ये जोडलेली पाहिलेली आहेत. आणि गेले वीस वर्ष पाहतोय की आज तुमचं हिरे हिवरे गाव, तुमचे कारंडे तुमच्या गावातले माझे जुने शेतकरी आहेत दयानंद, तर ही तुम्हाला मी त्याशी फोनवरच सांगितलं होतं की अशी वीस वीस वर्षाचे शेतकरी, तीस पस्तीस वर्षाचे शेतकरी तुमच्या गावातनं मला आहेत.
हम्म, हम्म. हो हो हो, आहेत ना. हो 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 हो, आहेत आहेत.
आणि माझ्या लाईफमध्ये पस्तीस वर्षामध्ये जर असे शेतकरी जर गावात विचारलं तर सांगणार की K D Choudhary एक नंबरच काम आहे.
नाही, मला तर प्रॅक्टिकली काय अनुभव नव्हता, पण मी माझी पूर्णच बाग उतरवली काल कालच्या तारखेमध्ये. कारण सरांचं फक्त युट्यूब चॅनलवर बघून विश्वास ठेवून मी आलेलो आहे. असं नाही की मी प्रॅक्टिकली आलो आणि मगच माल काढला, बिलकुल नाही. मी मालच घेऊन आलो पूर्णच काल. सरांना फोन पण केला होता, सर असं असं, त्यांनी म्हणले काढा, ओके नो इश्यू, कुठल्याही प्रकारचा डाऊट आला नाही तर ताबडतोब माल काढून घेऊनच आलो गाडी भरून.
खऱ्या अर्थाने एक विश्वास आणि एक कुठंतरी आशा असते आणि त्या आशेची निराशा होणार नाही आणि एक विश्वासाची ही कुठंतरी परंपरा गेले पन्नास वर्षाची ही K D Choudhari उद्योग समूहानं राखलेली आहे. आणि येणारा प्रत्येक माणूस हा माळेच्या मनेसारखा जोडला जातोय आणि मण्याला मणी जोडून एक माळ तयार होते आणि एक विश्वासाची कुठंतरी पुंजी ही वाढत जाते. भले माझ्याकडे पैसा वाढेल नाही वाढेल, पण माझी विश्वासाची पुंजी ही कितीतरी करोडो लाखो कितीतरी अब्जलो त्याला मी मोजू शकत नाही, अशी विश्वासाची पुंजी वाढते. आणि हे खरं तर कर्म खऱ्या अर्थानं आपण पुण्य करतोय याचं सार्थ आम्हाला होतंय. आणि तुम्ही संपूर्ण मंडळी आज दुवा देता म्हणून आज आम्ही सुद्धा राज्याच्या बाहेर काम करू शकतोय. आणि ही खरं तर विश्वासार्हता एक दिवसात तयार होत नसते.
कारण अजून एक अशी महत्वाची गोष्ट आहे की आज सरांचे चौतीस पस्तीस हजार सबस्क्रायबर आहेत, ते योगीच काय नाही आहेत. सरांचा जो कॉन्फिडन्स आहे शेतकऱ्याला जे पॉझिटिव्ह देतात त्यांनी, त्याच्यामुळे सर्व शेतकरी वर्ग यांच्या पाठीमागे आहे एवढं मात्र या. आणि डिजिटलायझेशन आपण खोटं ठरवू शकत नाही. तुमचे एखादं कोणताही आपल्या देशामध्ये आडतदार घ्या तुम्ही, यांच्या एवढे सबस्क्रायबर कोणाचेच नसतील. आणि हा हा माणूस एवढं समोर एवढं कॉन्फिडंटली सांगतोय म्हणजे हंड्रेड पर्सेंट शुअर गोष्ट आहे. एखाद्या व्यक्ती तुम्ही समोर ऑन कॅमेरा सांगू शकतो, याचा अर्थ त्याच्यामागे काहीतरी गोष्टी असतील ना शुअरिटी, त्यामुळे सर्वांनी पाहिलं पाहिजे. आणि तुम्ही पण एकदा येऊन बघा, एकदम व्यवस्थित सिस्टम आहे. भलं आठ दिवसाचं पंधरा दिवस लागत असतील, पण पण इथं माल विकण्याची जी पद्धत आहे खरोखर वेगळी आहे.
खरं तर यांनी निकम साहेबांनी आपल्याला आव्हान जरी केलं असेल तरी इथं आलं पाहिजे, माल आणला पाहिजे. मी नेहमी सांगतो की माल आणण्यापूर्वी एकदा मोकळं झालं पाहिजे. यांनी तर विश्वासाने डायरेक्टच आलेले आहेत.
हो हो, हे स्वतः अनुभव आहे मला,
यांनी असं हा म्हणजे युट्यूब चॅनल पण डायरेक्ट आले.
त्यामुळे मी हे केलं, स्वतःच मी आलेलो आहे, त्यामुळे मला स्वतः शुअरिटी आहे.
त्यामुळं मी काय बोलण्यापेक्षा तुम्ही तुमच्या नजरेत कसा व्यवहार होतो एकदा पहा आणि मगच या. हे मी जरी सांगत असेल तरी असंख्य लोक, मी म्हणतो जवळजवळ ऐंशी लोक अशी डायरेक्ट येतात, दहा वीस टक्के जे जे मनामध्ये धाकधूक असते ते येत आहेत, पाहतात आणि पुन्हा जी जोडली जात आहेत ती पुन्हा कधी K D Choudhary विसरत नाही. असे गेले वीस वर्षात अनुभव मी पाहिलेले आहेत. आणि आज यांनी आवर्जून उल्लेख केला की आज तेहतीस हजार काहीतरी सबस्क्रायबर मला वाटतं दोनशे झालेले आहेत, चौतीस पस्तीस ते बोलले, पण तेहतीस हजार दोनशे झाले. पण लवकरच आपण पन्नास हजाराचा टप्पा गाठतोय, कारण आता हे दोन तीन राज्यामध्ये <laughs> कारण हे दोन वर्षाचाच हा खरं तर युट्यूब चॅनल चालू केल्यानंतर ही परिस्थिती आहे.
होय होय, शंभर टक्के. <laughs>
आणि खरं आहे की तुम्ही सांगताय की युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आडत्या कुठेच जोडला गेलेला नाही, एवढा महाराष्ट्रात नाही, देशात जोडला गेला नाही.
हो, शंभर टक्के.
त्या आज जोडतोय म्हणजे आज शेतकरी जाग्यावर जरी माल देतोय तरी तो युट्यूब चॅनलवर विश्वास ठेवतोय आणि डोळं झाकून तो सांगतोय माल घे नाही तर मी चाललो के डी चौधरीला.
कारण असा कुठलाच अडचण नाही की शेतकऱ्यांसाठी आवाहन करतोय की शेतकऱ्यांचं नुकसान होण्यापासून वाचवतोय, असं कोणीही आवाहन करत नाही, काही घेणं देणं नाही. पण असा एकमेव माणूस आहे शेतकऱ्यांच्या डाळिंब बागायतदारासाठी, तो म्हणजे K D Choudhary.
खऱ्या अर्थानं हेच विश्वास, हीच परंपरा पन्नास वर्ष राखून आज एकावन्नव्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत आणि शंभरी गाठण्याचं उद्दिष्ट ठेवत असताना आपल्याला एक चांगला विश्वास आणि एक चांगला न्याय देण्यासाठी खरं तर आमची सर्वच टीम ही कटिबद्ध आहे. त्याच्यामध्ये Nashik असेल, पुणे असेल, इंदापूर असेल किंवा Rajasthan असेल, Gujrat असेल, आणि त्याच्यामध्येच आज शेतकऱ्यांचा विश्वास वाढत असताना, लाखो शेतकरी जोडत असताना, आज हजारो सबस्क्रायबर वाढत असताना आपण सुद्धा जर सबस्क्राईब झाला नसेल किंवा झाला असेल तर आपण लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि कमीत कमी तीन माणसं जोडा, तीन कुटुंबांना कुठेतरी आपल्या विचाराचा वारसा एक चांगल्या पद्धतीने द्या की खऱ्या अर्थानं तुम्हाला भविष्य चांगलं घडवायचं असेल तर बाजारात काय चाललंय आणि मार्केट आपल्या जागेवरती काय चाललंय आणि आपलं होतंय काय, आता नेमकं काय भावात माल जाणार आहे, उद्याचं भविष्य काय, हे तपासण्यासाठी युट्यूब चॅनलला नक्कीच जॉईन व्हा आणि आपलं चांगलं, आपल्या मुलांचं भवितव्य चांगलं घडवायचं असेल किंवा आपल्या कुटुंबाचं भवितव्य चांगलं घडवायचं असेल तर आपल्या पिकामधून जो माल निघतोय आणि या श्रमामधून जो घाम गाळून माल निघतोय त्याला चांगला न्याय मिळवण्यासाठी नक्कीच आम्ही कटिबद्ध आहोत की मार्केटिंगची जी घडामोड ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवतो, त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. एवढंच आवाहन मी माझ्या सर्वच महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांना करू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद.